Tujhya Sobatine मालिकेच्या आजच्या भागाला सुरुवात करूयात. आता रेवती मंदिरात जाऊन पोहोचलेली असते. पायऱ्या चढून तिला त्रास होत असतो आणि त्याचमुळे तिला चक्कर आलेली असते. तेव्हा नुपूर धावतच जाते आणि तिला आधार देत असते. आता तिला आधार दिल्यानंतर आपण पाहतो की इकडे नुपूर म्हणत असते, तुम्हाला त्रास होतोय का? या इथे बसा, तुम्ही अशक्त वाटताय, मी तुम्हाला कोणाला तरी बोलू का तुमच्यासाठी? नाही नाही मी ठीक आहे. त्याचं काय ना, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा मला मंदिरामध्ये ह्या वेळेला यायचंच असतं ना, त्यामुळे मी इथे आलेली आहे. तेव्हा नुपूर त्यांना थोडंसं पाणी प्यायला देते आणि त्यांना आता थोडंसं बरं वाटू लागलेलं असतं. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता तायडीची आई मस्त मोदक खाऊन पुन्हा त्याच मुलीचं म्हणजे नुपूरचं इथे कौतुक करत नसते तर टोमणे मारत असते आणि म्हणत असते, छे छे, त्या पोरीच्या हाताला ना काहीही चव नव्हती, उगाचच आपलं तिने बनवायचे म्हणून ते मोदक बनवले होते, काहीही नव्हतं. तेव्हा मात्र तायडी म्हणत असते, बाद झालं, अजिबातच ह्या सगळ्या गोष्टी मी मान्य करत नाही. तुला एक गोष्ट लक्षात येते का? तू ते मोदक भरपूर पोट भरून हादडले आहेस आणि आता इकडे तू असं म्हणत आहेस. मला माहिती ना. नाही गं, ते कसं आहे, सर्वांनी सोबत सगळ्यांसोबत खाल्लेत ना, त्यामुळे फक्त मी ते मोदक खाल्ले बस, बाकी काही नाही आहे, याच्या व्यतिरिक्त असं काहीच नाही, असं आता ती इथे बोलत असते. बरं ठीक आहे, ताबडतोब खोलीमधून बाहेर जा, मला खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. हो ठीक आहे ना, जाते. इथे आई म्हणून तर कोणाला कसलीच काळजी नाही किंवा काहीच नाही बाई, उठसूट उठसूट सगळेजण येतात आणि उगाचच मलाच बोलत राहतात, असं इकडे ती म्हणत असते. आता नुपूरने आणलेला जो काही लाडवाचा प्रसाद आहे तो इथे ती रेवतीच्या हातावर देत असते आणि म्हणत असते, घ्या ना प्रसाद, मी इथे माझ्या हाताने हा लाडूचा प्रसाद बनवलेला आहे. दरवर्षीप्रमाणे मी ह्या वर्षीसुद्धा स्वतःच्या हातूनेच हे लाडू बनवले आहेत आणि इथे मंदिरामध्ये घेऊन आली आहे, प्लीज तुम्ही हे खा ना. तेव्हा लगेच रेवती तो लाडूचा प्रसाद खाते आणि खाल्ल्यानंतर तिला सुमतीची आठवण येते. आता हा लाडूचा प्रसाद ती पाहून आणि ते सगळं काही बघून चक्कच होते. तिला तर खूपच मोठा धक्का बसतो, म्हणजे एका पॉइंटला तिला समजत सुद्धा नाही की नेमकं काय आहे. आणि त्याचबरोबर आता इकडे नुपूर निघून जात असते. ती म्हणत असते, ठीक आहे चला मी आता येते, मला आता गेलं पाहिजे. आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही तायडीची आई आहे ती दाराशीच कान देऊन ऐकत असते आणि दाराशीच कान देऊन ऐकत असताना इकडे मुद्दामच तायडी म्हणत असते, आई तू गेलीयस का? तेव्हा लगेच आता ती म्हणत असते, हो जातीये जातीये. तेव्हा तायडीचे बाबा म्हणत असतात, खरंच ना तुम्हा दोघींचं काय चालतं? तेवढ्यातच तायडी त्यांचं बोलणं अर्धवटच टोकते आणि म्हणत असते, एक मिनिट हा, तिला आणि मला दोघींना एका ह्याच्यात कम्पेअर करायचं नाही, समजलं? ती आणि तुम्ही दोघेही जण खूप वेगळे आहात. आज जर मी तुम्हाला इथे नाही सांभाळलं, नाही इथे जगवलं तर तुमचं काय होईल ह्या गोष्टी तुम्हाला इथे कळतायत का? त्यामुळे उगाचच माझ्यासोबत तुम्ही हे सगळ्या गोष्टी कम्पेअर करायच्या नाही, समजलं? हा घ्या चेक. एवढे मोठे अमाऊंट, एवढे मोठे पैसे, अगं तो वेडा झालाय की काय? तेव्हा लगेच ती म्हणत असते, हो तो वेडाच झालेला आहे. पुन्हा त्याला त्या अपघाताचं खूळ डोक्यामध्ये भरलं होतं आणि त्यामुळे त्याने पुन्हा तो चेक लिहिलाय. पण एक गोष्ट मात्र तुम्ही नीट लक्षात ठेवा, हा आपल्या जी काही फेक अकाउंट आहेत त्याच अकाउंटमध्ये इथे हे पैसे जमा करायचे आहेत. असं म्हटल्यानंतर ते म्हणतात ठीक आहे, हे काम ताबडतोब मी करून टाकेल. दुसऱ्या बाजूला आपल्या रेवतीने तो प्रसाद खाल्लेला असतो आणि त्यामुळे तिला सुमतीची आठवण येत असते. ती म्हणत असते, ही तीच चव आहे जी माझ्या ताईच्या हाताला होती, ही तोच लाडू आहे जो माझी ताई नेहमी बनवायची. हे कसं शक्य आहे? म्हणजे आत्ता तो नुपूरने लाडू बनवलाय म्हणजे ती नुपूर ती नुपूर म्हणजे त्या दिवशी आपल्या इथे ऑर्डर पूर्ण करणारी, त्याचबरोबर मोदक बनवणारी आणि त्याचबरोबर सुमित सुमती इव्हेंटला त्या दिवशी आलेली ती तीच मुलगी आहे, ती तीच मुलगी आहे असं म्हणून आता ती त्या मुलीच्या पाठीमागे धावत असते. आता दुसऱ्या बाजूला सर्वजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. तेवढ्यातच आता इकडे जिया म्हणत असते, दादा मी काय म्हणते, बघ ना हे मोदक किती छान आहेत आणि कसे आहेत, माझं तू एकदा ऐकून तरी घे ना. मला असं वाटतंय की आपण ना एकदा त्याच ताईला, त्याच दिदीला ह्या सगळ्या जेवणाची ऑर्डर देऊयात. म्हणजे आता सुमती मावशीचा इव्हेंटचा आता इकडे बड्डेसुद्धा आहे ना, त्यामुळे मला असं वाटतंय. तेव्हा इकडे आता लगेचच तो म्हणत असतो, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला हे असं करता येणार नाही, आपल्याला कोणीतरी दुसरा शेफ सो शोधावा लागेल. इकडे आता नुपूर जी आहे ती मंदिरातून पायऱ्या उतरून खाली निघालेली असते. तेवढ्यातच सुमती तिला आवाज द्यायला बाहेर येत असते. नुपूर जवळपास खालपर्यंत जाऊन पोहोचलेली असते. तर आता इकडे सुमती म्हणत असते, नुपूर नुपूर नुपूर. पण तोपर्यंत नुपूर मात्र तिथून गायब झालेली असते. नुपूर तिथे नसतेच, कारण ती तिथून रिक्षाने निघून गेलेली असते. आता इकडे सुमतीचे जे काही प्रयत्न आहेत ते प्रयत्न मात्र अयशस्वी झालेले असतात, कारण नुपूरची आणि त्याचबरोबर सुमतीची इथे भेट झालेली नसते आणि त्याचमुळे इथे ह्या सगळ्या काही गोष्टी होत असतात. आता आपण पाहतो की तर काय, इकडे दुसऱ्या बाजूला रेवतीला फक्त आणि फक्त तीच मुलगी इथे हवी असते. आता इकडे आपण पाहतो की जो काही मल्हार आहे तो जियाच्या बोलण्यावर विचार करू लागलेला असतो. खरं तर त्यालासुद्धा ती चव, ती ऑर्डर, त्या सगळ्या गोष्टी फार आवडलेल्या असतात. पण इकडे ज्या पद्धतीने ही आपली तायडी नाही म्हटलेली आहे त्यामुळे तो आता हे सगळं काही करायला तयारच नसतो. आणि त्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की आपण कोणीतरी एखादा दुसरा शेफ वगैरे शोधूयात. आता इकडे नुपूरला शोधणारी इथे रेवती पायऱ्याच्या बाजूला उभी असते आणि म्हणत असते, तीच चव आणि त्याचबरोबर किती प्रेमळ आणि किती गोडबोली मुलगी आहे ही. काही जरी झालं तरीसुद्धा हीच माझ्या सुमतीताईच्या वाढदिवसाचे सगळे काही पदार्थ, लाडू हे सगळं हीच बनवणार आहे असं म्हणत असते. आता इकडे आपण पाहतो तर तर आता नुपूर ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोहोचलेली असते आणि जे लाडू बनवलेले आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये सर्वांना देत असते. तेवढ्यातच एक हवालदार येतो आणि म्हणत असतो, खरं तर हा लाडवाचा प्रसाद दरवर्षी तुमच्या हातूनच फार खायला मिळो आणि त्याचा आनंद आहे. तेव्हा लगेच आता इकडे नुपूर म्हणत असते, हो देवाकडे असंही मागा की माझ्या वेदांच्या गुन्हेगाराला शिक्षा होऊ देत. तेव्हा तो म्हणत असतो, अहो ताईसाहेब, जर ते झालं तर इकडे आम्हाला हे लाडू कसे भेटणार खायला? तेव्हा नुपूर म्हणत असते, मी तुमच्यासोबत मस्करी करत नाहीये. तर इकडे जो काही वेदांचा इकडे गुन्हेगार आहे, झालेला अपघाताचा जो काही आहे तो इकडे सापडलाच पाहिजे, त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे. मी मस्करी करत नाहीये. अहो पूर्वीसुद्धा इथे खून, अपघात, दरोडे हे सगळं काही व्हायचंच ना, मग तेव्हा कुठे सी सी टी व्ही आणि त्या सगळ्या काही गोष्टी होत्या? नव्हत्याच ना. मग आत्ता तुम्ही सी सी टी व्ही तिथे नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे अशी कारणं सांगून ही केस पुन्हा दाबण्याचा प्रयत्न करताय. काय करताय हे तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? तर आता दुसऱ्या बाजूला पाहतो मल्हार खोलीमध्ये असतो आणि मल्हार खोलीमध्ये असताना त्याला त्याच्या आईची फार आठवण येत असते आणि आईची फार आठवण येत असल्या कारणाने त्याच्या आईनं विणलेलं त्याच्याकरिता जे स्वेटर होतं तो तो घेतो आणि त्यालाच त्या पाहून इथे इमोशनल झालेला असतो. तेवढ्यातच रेवती तिथे येते आणि म्हणत असते, काय रे मल्हार, आईची खूप आठवण येते का? तेव्हा तो म्हणत असतो, हो गं मावशी, खूप जास्त आईची आठवण येते. असं म्हणून समोर उभ्या असलेल्या फोटोकडे तो पाहतो. तेवढ्यातच आता रेवती म्हणत असते, कळतंय रे मला बाळा, कळतंय. खरं तर मी कितीही माया लावली, कितीही काही केलं तर आईची सर नाही ना भरू काढ भरून काढू शकत. तेव्हा तो म्हणत असतो, हे बघ मावशी, असं काही नाही आहे. बरं ते असू दे, हे घे, हा लाडवाचा प्रसाद आहे, खाऊन बघ. तेव्हा लगेच आता मल्हार तो लाडू घेतो आणि तोंडात टाकतो. आता तो लाडू तोंडात टाकल्याबरोबर त्याला खूप जास्त आनंद झालेला असतो, कारण तो जो काही लाडू आहे ना तो त्याच्या आईच्या हातच्या चवीचा असतो. तो म्हणत असतो, आई इथे मावशी, आईची आठवण आली मला, आईची. हा लाडू तू कुठून आणलास आणि कोणी बनवलाय हा लाडू? तर हो, तुला मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते. हा लाडू तर नुपूरने बनवलेला आहे. काय? हो मल्हार, मी आज देवळात गेले होते. अरे ती मुलगी भांडखोर चिडखोर अजिबातच नाहीये, तुला काहीतरी चुकीच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. तेव्हा तो म्हणत असतो, म्हणजे मला नाही समजलं. अरे आज देवळामध्ये गेल्यानंतर काय झालं सांगू का? मी पायऱ्या चढून थोडीशी थकले होते, नाश्ता केला नव्हता ना सकाळी जाताना, आणि तेव्हा मला चक्कर आली. ती मुलगी धावतच आली, मला चक्कर आल्यानंतर माझ्या हाताला पकडलं आणि तिथे खुर्चीवर बसवलं.
त्याचबरोबर मला तिनं पाणीसुद्धा प्यायला दिलं. आता पाणी प्यायला दिल्यानंतर तुला एक गोष्ट सांगू का, मला तर फारच आनंद झाला बघ, कारण तिने हा जो काही प्रसाद आहे ना तो प्रसादाचा लाडू तिने स्वतः बनवलेला आहे आणि तिच्या हातची चव आणि त्याचबरोबर इकडे ह्या सगळ्या गोष्टी ती इथे पाहतच असते. त्याचबरोबर हे सगळं काही ते होत असताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहतो तर इकडे ती म्हणत असते, हे बघ, ती मुलगी चिडखोर आणि त्याचबरोबर रागराग करणारी अजिबातच नाही आहे. तेव्हा लगेच तायडी येते आणि म्हणत असते, काय चाललंय काय वहिनी तुझं? म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का मी ज्या काही आत्तापर्यंत गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या चुकीच्या आहेत, खोट्या आहेत? बोल ना, तुला असं म्हणायचं आहे का? तेव्हा ती म्हणत असते, नाही गं, मला असं म्हणायचं नाही आहे, तुझा काहीतरी गैरसमज झालेला असू शकतो ना, असं मला म्हणायचं आहे. अजिबात नाही हां, माझा काही गैरसमज वगैरे काही झालेला नाही आहे. ती मोर मुलगी जी आहे ना ती एक नंबरची चिडखोर, भांडखोर आणि त्याचबरोबर रागराग करणारी आहे. तुला काहीतरी नक्कीच गैरसमज झालेला आहे. आता इकडे पोलीस येतात आणि तेव्हा नुपूर म्हणत असते, काय झालं? माझ्या वेदांचा इथे तपास कुठंपर्यंत आलेला आहे? तुमच्या हाती काही लागतंय का नाही? अहो मॅडम, मी काय म्हणतो, असू द्यात ना, द्या ना ती केस सोडून. कशाला उगाचच नुसती झंझटमारी करताय? कशाला उगाचच तुम्ही त्या सगळ्या गोष्टीच्या मागे लागताय? नका हे सगळं काही करू. त्यावर नुपूर म्हणत असते, अजिबात नाही, तुमच्याच्याने होत नसेल तर मी तुम्हाला सांगितलंय स्पष्टपणे, हात वर करा किंवा एक कारण द्या, मी पुढे काय करायचे ते बघून घेईल. आता इकडे आपण पाहतो की तायडी म्हणत असते, हे बघ मल्हार, तू ह्या मावशीवर विश्वास ठेवू नकोस. मी पाहिले ना तिने आपल्या सुमती इव्हेंट्सला कसे नाव ठेवलेत आणि कसं काय काय बोलली ते. तुला इथे ह्या सगळ्या गोष्टी खोट्याच वाटतात, पण तसं अजिबात नाही आहे मल्हार, मी तुला सांगते. त्यावर लगेच आता इकडे मल्हार म्हणत असतो, हो गं मावशी, तायडीवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तायडी थोडी ना खोटं बोलणार आहे. तेव्हा लगेच आता सुमती इथे रेवती म्हणत असते, मल्हार, आज मला ती मुलगी भेटली आणि आज मला ती मुलगी भेटल्यानंतर मी तिला पाहिले, जवळून पाहिले, ओळखून घेतले आणि त्याचमुळे मी तुला ह्या सगळ्या काही गोष्टी इथे सांगते. तेव्हा लगेच आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की जे काही चावरे आहेत ते फोनवर बोलत असतात. आता चावरेंनी दो दोन गुंड जे आहेत ना ते इथे बोलवलेले असतात आणि ते गुंड इथे नुपूरचा पाठलाग करत असतात. आता नुपूरच्या समोर ते दोन गुंड उभे असतात आणि तेव्हा तिच्या जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करतात, तशी नुपूर पाठीमागे सरकते. आता नुपूर फारच घाबरलेली असते, तिला तर काय चाललंय आणि काय नाही ह्या गोष्टी अजिबात समजत नसतात. इकडे चावरे स्वतःला आरशात बघतात, गुलाबाचं फूल खिशाला लावलेलं असतं आणि तेव्हा लगेच इथे आपण पाहतो तर ते काही जे गुंड आहेत ते नुपूरला इथे त्रास देण्याचं काम करत असतात. नुपूर मात्र हळूहळू हळूहळू पाठीमागे सरकत असते. तेवढ्यातच आता ते गुंड थोडेसे पुढे निघून जातात. आता गुंड पुढे निघून गेल्यानंतर आपण पाहतो की इथे जे काही तायडीचे बाबा आहेत ते आलेले असतात. आता तायडीचे बाबा तिथे आल्यानंतर ते चावरेला पाहतात आणि म्हणत असतात, अहो काय करताय चावरे हे तुम्ही तुम्ही काय डोक्यावर पडले की काय? नाही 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 बोला ना, काय झालेलं आहे? अहो काय झालेलं आहे म्हणून काय विचारताय? तुमचं काय चाललेलं आहे त्या गोष्टी तुम्हाला कळतील का? नाही नाही साहेब, थोडासा मी घाईत होतो, बोला ना काय झालंय? काही नाही, हा घ्या, हा जो काही आहे ना तो चेक आहे आणि हा चेक ताबडतोब इथे बँकेत टाकायचा आहे. आता जो काही चावरे आहे त्याचं पूर्णतः लक्ष जे आहे ना ते फक्त आणि फक्त इकडे निपूरच्या हात हालचालीकडे असतं. आता नुपूर मात्र फारच हुशारीने आणि त्या सगळ्या गोष्टी ती व्यवस्थित करते आणि सगळं काही व्यवस्थित केल्यानंतर तिच्या हातामध्ये एक स्प्रे असतो, तो स्प्रे ती घेते आणि घेतल्याबरोबर इकडे आता जो काही जे काही माणसं आहे त्यांच्या तोंडावरती ती मारते. आता त्यांच्या तोंडावरती मारल्यानंतर इकडे आपण पाहतो तर काय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता ते गुंड पळून गेलेले असतात. आता नुपूर पुढे येते आणि नुपूर पुढं आल्याबरोबर इकडे लगेचच जी काही नुपूर आहे ती इकडे रस्त्याने चालत असते आणि चावरेचा जो काही चेक आहे पडलेला तो ती हातामध्ये उचलून देते आणि चालत असताना जो काही तावरे चावरे आहे तो मात्र नुपूरच्या पाठीमागे चालत असतो. आता नुपूरच्या पाठीमागे चालत असताना नुपूर पुढे तर तो पाठीमागे असतो. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, अहो असं तुम्ही चालत जाणार का मी असताना? मी काय म्हणतो ती एक गोष्ट तुम्ही ऐका ना, हे बघा चला मी तुम्हाला सोडतो. तेव्हा नुपूर म्हणत असते, नाही अजिबातच नाही, मला अजिबात तुमच्यासोबत यायचं नाही आहे, माझी मी जाईल ना. तेव्हा तो म्हणतो, अहो असं काय करताय, चला ना. असं म्हटल्यानंतर सुद्धा नुपूर सरळ सरळ रिक्षाने निघून जाते. तर आता चावरेचं ते काही अर्धवट स्वप्न आहे ते स्वप्नच राहतं. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो तर इकडे नुपूर आता घरी जाऊन पोहोचलेली असते. नुपूरची अवस्था फारच जास्त बिकट झालेली असते, कारण ती खूप चिडचिड करत असते आणि तेच आता वेदांच्या आईनं पाहिलेलं असतं. वेदांच्या आई लगेच धावत आतमध्ये जातात आणि तिला म्हणत असतात, काय गं नुकू नुपूर पोलीस स्टेशनला गेली होतीस ना? तेव्हा नुपूर म्हणत असते, हो आई. अगोदर तर सुरुवातीला नाही म्हणत असते, खोटं बोलण्याचा पूर्ण प्रयत्न करते, पण जेव्हा इकडे आता नुपूरची आई वेदांची आई खडसावून विचारते तेव्हा ती म्हणत असते, हो आई गेले होते. का आणि कशासाठी तू पोलीस स्टेशनला जातेस तेच मला काही समजत नाही. अगं स्वतःचं आयुष्य पडलेलं आहे तुझ्यासमोर, ते जगायचं सोडून तू इथे माझ्या मुलाला न्याय देण्याचं बघतेस का? ह्या सगळ्या गोष्टी करतेस? हे बघ नुपूर, असं करू नकोस. तेव्हा नुपूर म्हणत असते, काही एक चुकीचं करत नाही मी, जे काही करते ना ते अगदी बरोबर करत आहे. तेव्हा त्या तिला समजावतात आणि म्हणत असतात, नाही बाळा, तू खूप जास्त खूप मोठी चूक करत आहेस, असं इकडे आता त्या बोलत असतात. आणि हे सगळं काही बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे नुपूर म्हणत असते, जोपर्यंत इकडे त्याला शिक्षा मिळत नाही त्या गुन्हेगाराला पर्यंत मी शांत बसणार नाही आई. आणि मी माझ्या माझ्या प्रेमाला त्याने मारलं आहे, माझ्या वेदांतला ह्या जगातून इथे नष्ट केलं आहे.
कोणी अपघात केला, कोणी अपघात घडून आणला हे मी शोधल्याशिवाय शांत बसणार नाही. तर आता आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला सगळेजण हॉलमध्ये असतात आणि सगळेजण हॉलमध्ये असताना आता इकडे ते एक शेप शोधत असतात. तर इकडे नुपूरची तिची तिची कामं ही सुरूच असतात. पण सगळ्यात महत्त्वाची आणि त्याहून इंटरेस्टिंग अशी गोष्ट होणार असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की सरते शेवटी काय हो, जी काही आपली रेवती आहे ती रेवती मात्र आता इकडे एकच काम करणार असते, ते म्हणजेच की खूप महत्त्वाचं, आणि नुपूरला ती ऑर्डर देणारच असते. आता विनाला फारच राग येत असतो. विनाचं एकच असतं की ह्या नुपूरचं लग्न चावरेसोबत झालं की मग मी मालामाल होणार आणि म्हणूनच तिचे प्रयत्न सुरू असतात. इथे नुसती कोणत्याच कामाची नाही, फक्त खायला ती असते आणि त्यामुळे नुपूरचा रागराग करते. आता नुपूरचा रागराग करत असताना म्हणत असते, ही बिझनेससाठी खूपच जास्त हवेत उडते. काही जरी झालं ना तरीसुद्धा हिचा हा जो काही बिझनेस चाललेला आहे ना तो बिझनेस आता होऊ द्यायचा नाही, असा इकडे आता ती विचार करते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो तर काय, रेवतीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, हे बघ नुपूर मी काय म्हणते ते, हे बघ मल्हार मी काय म्हणते ते एकदा ऐकून घे. काही जरी झालं ना तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता नुपूरलाच ही ऑर्डर मी देणार आहे. तर आता प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये वीणाला तिचा बिझनेस कमी करायचा असतो, त्यामुळे तिचे प्रयत्न सुरू असतात आणि त्याचमुळे आता इकडे जी काही वीणा आहे ती इकडे वेदांच्या आईच्या ज्या काही मेडिसिन आहेत, गोळ्या आहेत, त्या ती बदलण्याचं काम करते. म्हणजे त्या गोळ्या एक्सचेंज करते आणि म्हणत असते, आता जर ह्या म्हातारीच्या पोटात एक दिवस जर गोळी गेली नाही तर काय होणार आहे, मग खरंच नुपूर आता इकडे कामासाठी जाऊ शकते का, असा विचार ती करते. आता जेव्हा वेदांची आई गोळ्या घेते तेव्हा त्याच्या अगोदर त्यांना थोडासा त्रास होत असतो गोळ्या, कारण गोळ्या सापडत नसतात म्हणून. इकडे रेवतीने सांगितलेलं असतं, हे बघ तुला तुझ्या आईचा वाढदिवस ज्या पद्धतीने साजरा करायचा आहे तू त्या पद्धतीने साजरा करू शकतोस, पण एक गोष्ट मात्र मी तुला सांगते, मला माझ्या ताईचा वाढदिवस साजरा करायचा आहे आणि त्यामुळे मला तो ज्या पद्धतीने करायचा आहे मी त्याच पद्धतीने करणार आहे. तू त्या गोष्टीमध्ये मला अडखळी घालायची नाही. मी माझ्या ताईच्या वाढदिवसाची जी काही ऑर्डर आहे ती मी इथे नुपूरलाच देणार आहे, असं रेवतीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. तेव्हा तायडीची आई तायडीला म्हणत असते, अगं तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, आता ती पोरगी इकडे जेवणामध्ये सुद्धा येणार आणि एक दिवस तुझ्या नाकावर टिचून ह्या घरामध्ये आल्यानंतर तुझं महत्त्व कमी होणार, मग तुझं काय होणार. ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलत असताना तायडीला मात्र फारच राग आलेला असतो. आता इकडे कन्फर्म झालेलं असतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा ती ऑर्डर जी आहे ती नुपूरलाच द्यायची, कारण मल्हारने सुद्धा ह्या गोष्टी सांगितलेल्या असतात. इकडे नुपूरला तो मेसेज जाऊन पोहोचलेला असतो आणि तेव्हा नुपूर विचार करते, म्हणजे त्या मल्हार खानविलकरला माझी गरज आहे असा विचार ती करत असते. तर प्रेक्षकांनो पाहत रहा Tujhya Sobatine. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.